नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये राशन दुकानामध्ये कुठल्या नवीन योजना, नवीन वस्तू भेटणार आहे ते सांगणार आहे. त्याचबरोबर नवीन काय नियम आलेले आहे राशनबद्दल, ठीक आहे, ते सगळी माहिती सांगणार आहे. ठीक आहे, खरं तर निवडणुका आधी खूप गोष्टी राशन संदर्भात खूप नियम आलेले आहे मित्रांनो, खूप. जर तुम्हाला काय काय भेटेल, नवीन नियम काय आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना, एकही गव्हर्नमेंट स्कीम ही तुमच्यापासून राहिली नाही पाहिजे. कारण आपलं चॅनल सरकारी योजनांचं आणि गव्हर्नमेंट स्कीमचं एक एक नंबर चॅनल आहे आणि एकमेव चॅनल आहे. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंट स्कीम आणि एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे. प्रत्येक सरकारी योजनेचा फायदा ठिकाणी तुमचा झाला पाहिजे. आणि एक घंटीचं ऑप्शन दिसेल, ते घंटी ऑन करा, जेणेकरून सरकारने इकडे योजना काढली की ताबडतोब तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सूचना आली पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा अशा गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी. तर बघा मित्रांनो, तुमच्यावर सुद्धा लाल कार्ड आहे, केशरी कार्ड आहे, सॉरी केशरी कार्ड आहे आणि पिवळं कार्ड आहे, तर तुमच्यासाठी सरकार खूप योजना राबवत असते आणि या योजनांसाठी म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ बघत आहेत, मला माहीत आहे. कारण ज्यांच्याजवळ दोन कार्ड आहेत, केशरी आणि केशरी आणि पिवळं, त्यांच्यासाठी प्युअर योजनांचे माणसं असता तुम्ही. ठीक आहे, तर तुम्हाला आता चार वस्तू भेटणार आहे. मी टप्प्याटप्प्याने सांगणार आहे चार वस्तू काय आहेत आणि कोणाला भेटणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्हाला आरामशीर भेटणार आहे. परंतु जर सरकारी नोकर असाल किंवा घरी सरकारी नोकरी असल्यासुद्धा राशन घेत असाल तर कुठंतरी तुम्ही अडचण येऊ शकते तुम्हाला भविष्यात, किंवा मेलेल्या व्यक्तीच्या नावावर तुम्ही जर कंट्रोल घेत असाल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी अडचण येऊ शकते. असो, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चार वस्तू मिळणार आहे. आतापर्यंत तुम्हाला गहू, तांदूळ अशा अनेक गोष्टी मिळत होत्या, परंतु तुम्हाला आता सरकारनं तुम्हाला सर्व प्रोटीन, प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ अशा सर्व गोष्टी शरीराला भेटण्यासाठी, गरीब माणसांना भेटण्यासाठी सरकारने एक नवीन वस्तू त्यात ॲड केलेली आहे. त्यामध्ये तेल झालं. आता काही अशी माहिती भेटलेली की मोहरीचं तेल आहे, परंतु वास्तविक भेटल्यावरच समजेल तुम्हाला. आता तेल झालं त्या ठिकाणी, त्यानंतर डाळ झाली हरभऱ्याची, नंतर साखर झाली, नंतर पीठ झालं, नंतर मसाल्याचे पदार्थ झाले, मसाले झाले, ठीक आहे, आणखी मीठ झालं. अशा गोष्टी तुम्हाला रेशनच्या अंतर्गत भेटत आहेत. आणि भविष्यामध्ये असं होणार आहे माझ्या तरी मते. भविष्यामध्ये सर्व कंट्रोल बंद होणार आहे आणि तुम्हाला पैसे सरकार दर महिन्याला तुम्हाला पैसे या ठिकाणी भेटणार आहे आणि त्या पैशातून तुम्ही मग कंट्रोल आणा, धान्य आणा किंवा ते पैसे मोबाईलच्या रिचार्जसाठी मारा किंवा पिक्चर बघण्यासाठी मारा, मुलाच्या शिक्षणासाठी मारा, ठीक आहे, ते तुमची मर्जी राहील. सरकार सरळ तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील, ठीक आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला आता मी चार वस्तू सांगितलेल्या आहे. आणि जर दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेवढे रेशनवाले आहेत, तुम्ही जेवढे योजनांचे लाभार्थी आहेत, तुम्हाला जर असं वाटत असेल तुमच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजे तर आधार कार्ड हे तुमच्या खा बँक अकाउंटला लिंक करा, ताबडतोब लिंक करा. आणि एक नवीन व्हिडिओ बनवला आहे मी, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक कसं करावं तो पण व्हिडिओ बघा. आधार कार्डवरचा फोटो कसा बदलावा तो पण व्हिडिओ बनवला, तो पण बघून घ्या, ठीक आहे. आणि बँकेवाल्या अधिकाऱ्यांनी जर ऐकलं नाही, तुमचे कामं जर जाणून बुजून करत नसेल बँकेतले अधिकारी, तर त्या अधिकाऱ्याची कंप्लेंट मॅनेजर जर ताबडतोब करा, जेणेकरून तो काम करेल. मॅनेजरला म्हणा आम्ही खूप वेळा या साहेबांना सांगितलं, परंतु साहेब अशा प्रकारे आम्हाला आमचं कुठलंच काम या ठिकाणी करत नाही आहे. जोपर्यंत तुम्ही अशी तक्रार करणार तोपर्यंत तुमचं काम होणार नाही मित्रांनो. तर नक्कीच तुमचं भलं या ठिकाणी हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि भारत चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मित्रांजवळ रेशन असेल तर रेशन कार्डवाल्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्याजवळ रेशन कार्डवाले आहेत त्यांना गव्हर्नमेंट स्कीमचा लाभ या ठिकाणी भेटला पाहिजे. तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, बेल आयकॉन ऑन करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.